तुलना रशियाची राणी कॅथरीन the great, इंग्लंडची राणी एलिझाबेथ, डेन्मार्कची राणी मार्गरेट यांच्याशी थोर इंग्रजी लेखक लॉरेन्स यांनी केली. ज्यांनी जम्मू काश्मीर पासून ते कन्याकुमारीपर्यंत अनेक मंदिरांचा जीर्णोद्धार केला, अशा प्रजाहितदक्ष, सुशासक, न्यायदायी राजमाता. स्पर्धक कोड क्रमांक सहा, विषय मांडत आहे सामर्थ्य, दृष्टिकोन आणि कर्तृत्वाचा त्रिवेणी संगम, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. आदरणीय परीक्षक, गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या मित्रांनो, जगामध्ये अनेक माणसे जन्माला येतात आणि जातात, पण काळानेही लवून मुजरा करावा अशी अहिल्यादेवी होळकरांसारखी दैवत्व प्राप्त व्यक्तिमत्व क्वचितच जन्माला येतात. भारताच्या मध्ययुगीन ऐतिहासिक कालखंडातील महाराणी दुर्गावती, रजिया सुलतान, चांदबीबी, दीपाराणी, जिजामाता, येसुराणी, ताराराणी, राणी चिन्नम्मा यांच्या बरोबरीने मातृहृदयी प्रेरणादायी स्त्रियांचा इतिहास राजमाता अहिल्यादेवी यांच्या नावाशिवाय परिपूर्ण होऊच शकत नाही. एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी मानकोजी व सुशीलाबाई शिंदे यांच्या संसार वेलीवर अहिल्या नावाची कळी उमलली, फुलली. लढाऊ बाण्याच्या मानकोजींनी आपल्या कन्येला शस्त्र व शास्त्र विद्येमध्ये प्रवीण केले. राजनीतीचे शिक्षणही त्यांना घरातूनच मिळाले. लहान वयातच घोड्यावर मांड ठोकून रपेट करणारी, हजर जबाबी आणि टपोऱ्या डोळ्यांची अहिल्या मल्हारराव होळकरांनी आपली सून म्हणून निवडली. विवाहानंतर मल्हाररावांनी त्यांना राजकारण, अर्थकारण, महसूल व्यवस्था आणि प्रशासनाचे धडे दिले. त्यातूनच त्यांचे सामर्थ्य, त्यांचा दृष्टिकोन आणि त्यांच्या कर्तृत्वाची जडणघडण झाली. अहिल्यादेवींच्या हयातीतच त्यांचा नवरा, मुलगा, सासरा, जावाई यांचे निधन झाले. राज्यकारभार करण्यासाठी कोणी पुरुषच उरला नाही. अशा वेळी एकट्या अहिल्यादेवींनी राज्य करण्याचा निर्णय घेतला. ही संधी पाहून राघोबा पेशवे आपली पन्नास हजाराची फौज घेऊन अहिल्यादेवींच्या राज्यावर चालून आला. या राज्य संकटावर मात करण्यासाठी अहिल्यादेवींनी आपल्या राज्यातल्या स्त्रियांना तलवार चालवणे आणि इतर युद्धकला शिकवल्या. परंतु नुसती हातात तलवार घेऊन चालत नाही, तर सोबत बुद्धी कौशल्यही लागते. आणि म्हणूनच त्यांनी राघोबा पेशव्यांना पत्र लिहिले, मी एकटी आहे, अबला आहे असे समजू नका. जेव्हा तलवार पाठीवर टाकून उभी राहील तेव्हा प्रचंड जड जाईल तुम्हाला. आपली भेट लवकरच रणांगणात होईल, परंतु मी हरली तर मला कोणीही नावे ठेवणार नाही, परंतु तुम्ही हरलात तर समाज तुम्हाला नावे ठेवेल. एका स्त्रीकडून पराभूत झालात म्हणून नव्हे. कोणत्याही शत्रूला जर रणांगणात पराभूत करायचे असेल तर त्याचा पहिल्यांदा मनात पराभव करणे फार गरजेचे असते, कारण मनात पराभूत झालेला शत्रू रणांगणात उभाच राहू शकत नाही. हे युद्धाचे मानसशास्त्र अहिल्यादेवींना अवगत होते. यातूनच अहिल्यादेवींच्या सामर्थ्याची, कर्तृत्वाची आणि दृष्टिकोनाची चुणूक दिसून येते. आपली कन्या मुक्ता हिचा विवाह लावताना अहिल्यादेवींनी स्वयंवर मांडला.
इंदोर परगण्यात चोऱ्या, दरोडे यांना उधाण आले आहे. अशा समाजद्रोह्यांना काबूत ठेवण्याचे साहस दाखवणाऱ्या यशवंतराव खनसे या आदिवासी भिल्ल जातीतील तरुणाशी मुक्ताचा विवाह लावून दिला. माणसाची विष्ठा खाणाऱ्या गायीचे गोमूत्र पवित्र म्हणून पिणाऱ्या आणि अन्न खाणाऱ्या माणसाला अस्पृश्य समजणाऱ्या तथाकथित धर्म मार्तंडांच्या पोलादी चौकटीवर अहिल्यादेवींनी स्वकृतीतून जबरदस्त प्रहार केला. जातीपातीचा विचार काढणाऱ्या आणि मुलीचे लग्न अठरा वर्षे पूर्ण झाल्यानंतर लावून देणाऱ्या अहिल्यादेवींचा पुरोगामी दृष्टिकोन आजच्या आधुनिक पिढीसाठी मार्गदर्शक ठरला, यात तीळ मात्र शंका नाही. स्वतःच्या सुखदुःखाचा विचार न करता त्यांनी जनतेच्या भावनांचा आदर केला. अस्पृश्यता निवारण, सतीबंदी, हुंडाबंदी, विधवा विवाह यांसारख्या पुरोगामी चळवळींचे जनकत्वही अहिल्यादेवींकडेच जाते. लोककलेतून समाज प्रबोधनाचे ध्येय साध्य करण्यासाठी त्यांनी कवी मोरोपंत, ख्यातकीर्त शाहीर अनंत फंदी यांसारख्या अगणित कलाकारांना त्यांनी प्रोत्साहन दिले. त्यांनी दिलेल्या राजश्रयामुळेच नर्मदेच्या काठी कलावंतांचा मेळा जमा व्हायचा. हे सर्व करत असतानाच अहिल्यादेवींनी आपल्या राज्याच्या सीमांचे रक्षण करताना स्वतःहून चढाईचे धोरण त्यांनी कधीच अवलंबले नाही. भले तरी देऊ काशीची लंगोटी, नाठाळाच्या माथी हाणू काठी, या जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकोबारायांच्या विचाराने त्यांनी चंद्रावताचा कायमचा बिमोड केला. ज्या काळात महिला हा केवळ दयेचा आणि उपेक्षेचा विषय होता, ज्या काळात समुद्र पर्यटन केले की अधर्म, ग्रहणात खाल्ले की अधर्म, विधवेचे दर्शन, फुटलेली घागर, मेलेला साप, जळालेले वस्त्र हे अधर्माचे प्रतीक होते, त्या काळात रंजल्या गंजलेल्यांना हाताशी धरून, अपंगतांना आधार देऊन, जन्म जन्मांतरीच्या फरफटीतून त्यांची मुक्तता करणाऱ्या अहिल्यादेवी या कोणी साध्वी नव्हत्या, परंतु त्यांच्या कार्यकर्तृत्वाला साध्वीत्वाचा सुगंध होता. यातूनच त्यांच्या पुरोगामित्वाची दिशा आणि त्यांचा दृष्टिकोन आकारास आला. हे सर्व करत असतानाच अहिल्यादेवींनी ज्यावेळेस स्वतः विधवा असताना सासरा, मुलगा, जावई या कर्त्या पुरुषांच्या जाण्याने दुःखाचा डोंगर समोर असतानाही आपल्या अजोड कर्तृत्वाने अठ्ठावीस वर्षे प्रगतशील लोककल्याणकारी राज्य निर्माण करणाऱ्या अहिल्यादेवी या खऱ्या अर्थाने पुण्यश्लोक आणि लोकमाता होत्या. म्हणूनच त्यांना देवी ही उपाधी दिली जाते. त्यांच्या कार्याच्या सन्मानात इंदोर विमानतळास देवी अहिल्याबाई विमानतळ, इंदोर विद्यापीठास देवी अहिल्या विश्वविद्यालय, तर सोलापूर विद्यापीठाचे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ असे नामकरण करण्यात आले. आपला दिवाण गंगाधर यशवंत.